नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपलं स्वागत आहे सत्याची शेती या यूट्यूब चॅनलवर, जिथे मिळतं फक्त शेतकऱ्यांची खरीखुरी प्रश्नाची उत्तरं. आजचा आपला विषय आहे पांढरी माशी नियंत्रणासाठी योग्य कीटकनाशक कोणतं आहे आणि त्याचा योग्य वापर कसा करायचा. तर आपण सर्वात आधी पांढरी माशी म्हणजे काय आणि ती काय नुकसान करते ते पाहूया. पांढरी माशी ही दिसायला साधी पण फारशी घातक कीड आहे. ती झाडांच्या पानावर बसते, रस शोषते आणि त्यामुळे पाने पिवळी पडतात, फुल गळतात, वाळवा तयार होतो आणि उत्पादनात मोठी घट होते. कापूस, सोयाबीन, मिरची, टोमॅटो, हळद, भेंडी या सगळ्या पिकांना ही कीड लागते. याची लक्षणं कोणकोणती आहेत आणि ती कशी ओळखायची ते आपण पाहूयात. जर हे कीड लागलं तर पानावर चकचकीतपणा येतो, उडणारी पांढरट धुळासारखी कीड येतं, फुलगळ येतो, पाने गुंडाळलेली दिसतात, फुलं न लागणं सुद्धा हे लक्षण आहे. पांढरी माशीवर प्रभावी असं कीटकनाशक कोणतं आहे? तर चला तर आपण पाहूयात पांढरी माशीवर कोणतं औषध उपयोगी आहे. त्यासाठी आपल्याला उलाला वापरायचं आहे. 7 ग्रॅम प्रतिपंप. विशेषतः रसशोषक कीटकावर प्रभावी असं हे औषध आहे. हे फवारल्यावर फुलगळ थांबवण्यासाठी उत्तम असं औषध आहे. त्यानंतर इमिडाक्लोप्राइड 17.8% डोस आहे त्याचा 7 मिली प्रतिपंप. जुनं पण आजही उपयुक्त असं औषध आहे. याचा जास्त वापर टाळायचा आहे. हे पांढरी माशासाठी अत्यंत प्रतिकारक शक्ती असं औषध आहे. आपल्याला औषध वापरताना काही नियम पाळायचे आहेत. एकच औषध वारंवार वापरायचं नाही. एकाच वेळी फक्त एकाच प्रकारचे औषध वापरायचे आहे. पावसाचा अंदाज तपासूनच फवारणी करायची आहे. मित्रांनो, पांढरी माशीवर वेळेत उपाय केला तर उत्पादनात 30% वाढ होते. 2 वेळा फवारणी प्लस औषध बदल हीच यशस्वी सूत्र आहे. झाडं वाचवा, फुलं वाचवा आणि तुमचं भविष्यही सुरक्षित ठेवा. तर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या इतर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. आणि हा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.